नमस्कार. जिंतूर पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. गट क्रमांक दहा मधील मानधनी गण पदासाठी सोनी माधव दराडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार उमेदवार सोनी माधव दराडे यांनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आपल्या नामनिर्देशन पत्राची अधिकृत नोंदणी केली. हे नामनिर्देशन पत्र सूचकामार्फत सादर करण्यात आले असून ते नियमानुसार पूर्ण असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. या उमेदवारी अर्जाचा अनुक्रमांक तीन असून पंचायत समिती निवडणूक प्रक्रियेतील हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पुढील टप्प्यात सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी ही बावीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून जिंतूर तहसील कार्यालयात होणार आहे. या छाननी प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या अर्जांची कायदेशीर तपासणी केली जाणार असून नियम व अटींची पूर्तता तपासली जाणार आहे. दरम्यान गट क्रमांक दहा मानधनी गण पदासाठी निवडणूक रंगात येत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. जिंतूर पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील सर्व ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भोगाव सर्कल मानधनी गण दहा नंबरमध्ये माझ्या सोपत्नी सोनाली माधव दराडे यांचा भारतीय जनता पार्टी या उमेदवारी आज दाखल अर्ज केलेला आहे. मागील दहा वर्षापासून आम आमचं दराडे परिवार, बोर्डीकर साहेब परिवार व भाजपा निगडीत अनेक दहा वर्षापासून विकास कामे करीत आला. त्याच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सर्कलमधील कार्य आणि काम करीत राहिलो आणि आज उमेदवारी यासाठी मागली आणि साहेबांनी दिली की आम्ही आमच्या मानधनी गणातील जनतेला न्याय देऊ, जे की आता आपल्या विषयालाच आपला येलदरी धरण आहे. आमचा एक मानस आहे की मानधनी गणामध्ये उजवा कालवा करण्याचा एक आमचा मानस असून आम्ही भविष्यात उमेदवार पंचायत समितीला निवडून आल्यानंतर तो मानस पूर्ण करून, उजवा कालवा पूर्ण करून मानधनी गण व भोगाव सर्कलमध्ये हिरवागार असं पा पाणी आणण्याचा माझा प्रयत्न आहे. विशेष करून मानधनी गणातील रस्ता, नाली, पाणी, वीज हे काम पूर्ण करण्याचा एक हेतू आहे माझा. आणि विशेष आमच्या पालकमंत्री त्याच पाच खात्याच्या मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हे काम पूर्ण करणार हे हमी देणार आहे मी.